श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात शिवालय प्रतिष्ठानाच्या दिनदर्शिकाचा प्रकाशन थाटात. सोलापूर येथील अमोलबापू शिंदे यांच्या कार्यालयात शिवालय कॅलेंडरचे प्रकाशन शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले.
प्रमाणे कॅलेंडर प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले गोरे साहेब, गायकवाड सर, नितीनभाई बागवान, देवीदासजी चेळेकर साहेब आणि शिवालय प्रमुख आहेत ते आपल्या सगळ्यांचे मित्र प्रकाश शिंदे, तसेच पुणेकरजी, सर्वच माझे युवक. गेली कित्येक दिवस आपण सामाजिक काही ना काही बहुउद्देशीय कार्यक्रम होत असतात आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून कॅलेंडर प्रकाशन देण्याचं काम आज तुम्ही केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅलेंडर भिंतीवर असल्यानंतर त्या घराला काय आजवर आपण काल निर्णयाचं कॅलेंडर, वेगवेगळे कॅलेंडर बघितले, पण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रगती त्या घराचा काय म्हणते त्या राहणाऱ्या सगळ्यांचंच मनोबल सुद्धा वेगळ्या पद्धतीचं होत असलेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राहिला. अतिशय ताकदीनं संजय दादा करायची ठरली नदीनभाई, तरी त्याला दिवस गाढवायचा म्हणलं तर संघटना चालवणं एवढी बोलण्याएवढी गोष्ट, चालवणं आणि टिकवणं बोलण्यासारखी गोष्ट नाही. वैशिष्ट्य वाटतंय की जास्तीत जास्त उद्योगधंदा करणारे, काम करणारे सगळे मी बघत नाही की असं एकतर बेकार पोरं फिरतात किंवा काम नसलेली मुलं होता. त्यामुळं असंच प्रकाश तुम्हाला मी शिवालय प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.